महिला सशक्तीकरणकरिता मंत्री महिला बालविकास विभागाच्या नामदार अदिती वरदा सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवतेजस्विनी तालुकास्तरीय महिला बचत गट उत्पादित वस्तूचे नायगाव येथील जयराज पॅलेसमध्ये विक्री प्रदर्शन पूनमताई राजेश पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यावेळी आर आर कांगणे, उत्कृष्ट भोळे, अनंत खेद्रे, राजकुमार पांचाळ, उत्तम राठोड, पल्लवी वडजे, जयश्री नरवाडे, नंदा खंडारे, पार्वती गजभारे, गीताबाई सोनकांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पूजन व पुष्पहार अर्पण व अभिवादन करून प्रार्थना घेण्यात आली. जिल्हा समन्वयक अधिकारी अनंत खेत्रे यांनी मार्गदर्शन केले. उद्योगासाठी लाखो रुपयांचे कर्ज देण्यात आलेल्या बिरसा मुंडा बचत गट, अण्णाभाऊ साठे बचत गट शेळगाव छत्री, आरुषी बचत गट खैरगाव, मुक्ताबाई साळवे बचत गट कोलंबी अशा अनेक गावातील महिलांचा सन्मान करण्यात आला. नायगाव, उमरी, लोहा, नांदेड, मुदखेड, मुखेड, देगलूर तालुक्यात एकूण बत्तीस बचत गटांच्या महिलांना भव्य विक्री प्रदर्शन भरविले होते. यात स्वतः स्वहाताने बनवलेल्या खारुडी मसाला, चिवडा, पालेभाजी, फळे, मिरची पावडर, शेव, मुगडाळ, चणाडाळ, उडीद, चणाडाळ उसळ, चकला, साडी सेंटर, गोबी मंचुरियन, चा मसाला, मालपाणी मसाला इत्यादी पदार्थांचे विक्री प्रदर्शन भरविले होते. यावेळी कैलास धाडे, अशोक अगलावे, चंद्रशेखर हिंगोले, श्रीहरी देशमुख, अनिल तोडकर, सुनीता गायकवाड यांच्यासह लेखपाल, सहयोगिनी, प्रेरक व बचत गटाच्या शेकडो महिलांची यावेळी उपस्थिती होती. एबीएस न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
महिला सशक्तीकरण कार्यक्रमाच्या माध्यमातून आज या ठिकाणी चार दिवसीय विक्री व प्रदर्शन आणि महिला सशक्तीकरण मेळाव्याचं आयोजन नायगाव, नांदेड या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाने पूर्ण जिल्ह्यामध्ये या सशक्तीकरण अभियानाचा भाग म्हणून विविध व्याख्यानमाला आणि विक्री प्रदर्शनाचं आयोजन हे उत्तम रीतीने केलेलं आहे. आज या ठिकाणी या विक्री प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की तीस बचत गटाचे वेगवेगळे उत्पादित केलेले माल आज या प्र प्रदर्शनाच्या माध्यमातून विक्रीस आपण ठेवलेले आहेत. प्रत्येक स्टॉलवरून बचत गटातील महिला ही एक आत्मविश्वासाने आपल्या व्यवसायाची विक्री करत आहे. बचत गटाच्या माध्यमातून या उपरोक्त वेगवेगळे सब प्रोजेक्ट निर्मिती आणि त्या सब प्रोजेक्टच्या माध्यमातून शेतीवर आधारित व्यवसाय असं एक सूत्र या सर्व बचत गटाने अंगीकारलेलं आहे. त्याचाच भाग म्हणून महिला प्रोड्युसर कंपनी असेल आणि बचत गट सब प्रोजेक्ट असेल, या दोन्हीच्या माध्यमातून एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी, बचत गटाला एक चांगल्या प्रमाणात विक्री होण्यासाठी ग्राहक मिळावा, हा एक प्रांजळ हेतू ठेवून या विक्री प्रदर्शनाचं आयोजन आपण नायगाव येथे केलेलं आहे.